नाही ते तुम ना
बोलत जाणार.
भाऊ आता आपण चाललोय कामला. तुम्ही तर दखी नाही येत ना. आता का आता आपण आता जास्त तर फटफटी चला आम्ही. अहो नेमका दखी दाखी चालावा ना फटफटी बी बेकार काम आहे रोडवर देखील. तर
<laughs> हाय दोस्त सोन जायरान होता त्यामुळे कामले आणि देखी साक्षात रस्ता कसा आहे. रस्तावर ते बारीक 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 जनावरे हळू ना ट्रॅक्टर येत ना जबरदस्त सीन होय जाव होता ते आमना एकदम घेऊन वातावरण खराब रास अशी जागा मा चालावा थोडं झाडच ना वातावरण मा. देखी साक्षात ते रस्ता कितला सुनसान आहे. पण सकाळ सकाळ मग काय काही चिडा काय बी ते काय तसंच.
वातावरण भारी काय राहणार आज.
आज तुमले देखाड सुद्धी रस्त्यावर कसं काय व्हायले कपाशीने हालत.
आता कपाशा भारी आहे, फक्त ते एकच वाघ कपाशी थोडी घेतली पाहिजे आले. देखले आता
देखी साक्षात दोस्त सोन रस्ता कितला खतरनाक दिखी राहणं शे.
या गारज
पुरा वातावरण थंडा चालू आहे आता आमनेकडे पाणी निघी झालेले. हा देखा पपईना वावर आहे अहो बाग आहे पपईना. देखा त्या आटे दकारतस तुमले पुरा कपाशीनं वावरनी काय हालत वय जायचे. तुम्ही तणनाशक मारानं प्रयत्न जास्त करानं नाही. आपला आपला ने दिले हो बहीण.
माणसं लाईफ हो.
देख ते आटे इटीन या मक्की आहेत आणि आटे सेम
इराणी
हा, दखा, हालत दखा, कपाशीनी काय हालत व्हायले दखिल्या, पुरं वावर बशी जाले. पुरी हिरवीगार कपाशीना पुरा पावटा बशी जाले. तीनच चाचे चांगला राहायचं आल्यात फक्त.
फक्त त्या विना पाणी कापून नाही.
देखी सकशात आडे माणसेसनी गुंते मालक पटेल आहेत काम निवासते.
आणि काही माणसे काही भेटत नाही आहेत.
अजून येईल नाहीत माणसं जास्त. आणि आता फवारा मारायला जाय राहणे आहेत. अहो रस्ता ते तुम्ही देखेल, पण आज ते बरा होई गया आहे. पण आम आऊज रस्ता तरी जातस. दखा ट्रॅक्टर इराणा शे मोरे तीन. पुरा लडाख निघत रस्ता आहे, अहो दखी सकशात. हाय दखा केळीना बाग, आटे बी केळीना बाग आहे, आता बी
बाबा, आमू आता आमनी संध्याकाळ के खा जासूत.
देखी सकशात. आया मक्के लाडेला आयल. आमनेकडे मक्के भलता आलेत. खावानी भलती मजा येत.
कोणी बोलत नाही बाबा, आमने गम बिंदाजी लागा आणि बिंदास खायचे आता. ते मोठली पाहिजे.
तीनच जणी काम लिहिलो होतं ना मग. ते मोकी चोकी जागा आहे, ब्लॉग बनायली होत म्हणतं. पुरा व्ह्यू दखा कसा होय झाले. देखी सकशात, हाडकाल कुत्रा आहे.
<laughs>
या असा बेकार राहतात गो बाई, हाडकाल कुत्रा कातरा चाय मिली ती. आमू दखा कोणता गावमा कामले येले ते का आज. लडाखना रस्ता तरी जाय राहणूत बरवाडामा.
ते गाव गावमा कामले येतस आम्ही. देखा झाडे कसा आहे.